निवडणुका आता आल्यानंतर मुंबई तोडणार, मुंबई तोडणार असे आवई सुरू होईल, पण ते आता तुम्हाला सगळ्यांना अंगवळणी पडलेली आहे. मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी काही लोक समजत होते. त्यांचा जो काही या सर्व सर्व निवडणुकांमध्ये लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. काही अटी शर्ती न ठेवता त्यांनी या ठिकाणी त्यांच्या कामांची यादी देखील वाचून दाखवलेली आहे. आणि बरीचशी कामं जी आहेत ती कामं माझ्या अखत्यारीतच येत आहेत, म्हणजे म्हाडा आणि एस आर ए मध्ये, आणि पालकमंत्री देखील तिने सगळं बघून आले, ते अभ्यास करून आले ते.
आणि पालकमंत्री पण आपण.
खरं आहे, म्हणजे खरं म्हणजे लोकप्रतिनिधी नगरसेवक कसा असावा तर त्याचं उदाहरण आहे रामदास कांबळे. कारण त्यांनी बाबा झटकेपट निर्णय घेतला नाही, तो माझ्या वार्डातल्या लोकांना न्याय कसा मिळेल, कुठले कुठले विषय कोणाशी निगडीत आहेत याचा सगळा अभ्यास केला. आणि आपल्याला सगळ्यांना माहित आहे आणि त्यांनाही माहित आहे की एकदा आपण निर्णय घेतला, एकदा शब्द दिला की तो शब्द पूर्ण करण्याचं काम आपण करतो. बाळासाहेबांनी, दिघे साहेबांनी आपल्याला तेच शिकवलेलं आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. त्यामुळे खऱ्या अर्थाने आज गेले वीस वर्ष ज्यांची सत्ता मुंबई महापालिकेमध्ये होती त्यांनी मुंबईमध्ये जे काही केलं ते आपल्या समोर आहे. मी त्याचं काही उहापोह करू इच्छित नाही, परंतु मी एवढंच सांगेन, मी जेव्हा मुख्यमंत्री झालो त्यावेळेस सगळ्यात पहिलं मी काम केलं की मुंबईचे सर्व रस्ते खड्डे मुक्त झाले पाहिजे, खड्डे मुक्त मुंबई हे आम्ही संकल्प घेतला. आणि आता दोन फेजमध्ये मुंबईचे सगळे रस्ते आपण कॉन्क्रीटचे करतोय. एक टप्पा जवळजवळ पूर्ण होतोय, दुसरा टप्पा जवळजवळ पुढच्या एक ते दीड वर्षामध्ये कंप्लीट होईल आणि मुंबईमध्ये तुम्हाला खड्ड्यात शोधावा लागेल हा विश्वास या ठिकाणी तुम्हाला मी देऊ इच्छितो. मुंबईमध्ये आपण कोस्टल रोड जो सुरू झाला त्याला गती देण्याचं काम केलं. आज मुंबईतले अटल सेतू रस्ता आपण पाहिला, कोस्टल रोड पाहिला, मुंबईतले कॉन्क्रीटचे रस्ते पाहिले, मुंबईमध्ये मेट्रोला स्टे दिला होता, कारशेडला स्टे दिला होता, तो आपण हटवला. मुंबईतलं मेट्रो मेट्रोचं नेटवर्क सुरू झालं, मुंबई मेट्रो थ्री बंद होती ती सुरू केली. असे अनेक कामं आपण मुंबईमध्ये केले. त्याचबरोबर मुंबईचं सुशोभीकरण करण्याचा निर्णय आपण घेतला आणि जिकडे अगदी अडगळ होती तिथे डेब्रिज टाकत होते तिथे पण आपण बघा की तिथे मुंबई तिथे ब्युटिफिकेशनचं काम झालं, तिथे लँडस्केपिंग होत आहे, तिथं झाडं चांगली लावली जात आहेत. आणि त्याचबरोबर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना आपण सुरू केला. जेव्हा मुख्यमंत्री झाल्यानंतर मला आठवत आहे, अगोदर आम्ही पन्नास दवाखाने इथे ठाण्यात सुरू केले आणि मुंबईमध्ये त्यावेळेस तत्कालीन आयुक्त चहल यांना सांगितलं आणि ते काम सुरू झालं. तुमच्याकडे आहे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना?
आणि म्हणून मुंबईमध्ये जवळपास अडीचशे तीनशे बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना देखील सुरू केला. घराच्या जवळ घराच्या जवळ लोकांना हॉस्पिटलमध्ये जाण्याची गरज लागू नये म्हणून ते आपण केलं. आता त्यासाठी जे तपासण्या करायच्या आहेत त्यासाठी देखील सोळाशे कोटी रुपयाची तरतूद या बजेटमध्ये मी मुंबई महापालिकेच्या आयुक्तांना करायला सांगितली, एक हजार सहाशे कोटीची, आणि ती देखील केलेली आहे.
Very good.
त्यामुळे आता बाळासाहेब ठाकरे आपल्या दवाखान्यामध्ये सगळ्या प्रकारच्या टेस्ट तपासण्या विनामूल्य होणार आहे. आणि म्हणून त्याचबरोबर मुंबई महापालिकेच्या हॉस्पिटलमध्ये औषधं जी आहे ती काही न परवडणारी औषधं होती सर्वसामान्य लोकांना, त्या ठिकाणी झिरो प्रिस्क्रिप्शन देखील औषधं देखील देण्याचा निर्णय आपण घेतला. आणि मग असे अनेक निर्णय आपण स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई करतात. जे आपले सफाई कर्मचारी त्यांची अवस्था वाईट होती, त्या सफाई कर्मचाऱ्यांच्या वसाहती देखील आपण चांगल्या झाल्या पाहिजे यासाठी देखील निर्णय घेतला आणि त्याचं कामही सुरू झालं. त्यामुळे असे निर्णय घेतल्यामुळेच या ठिकाणी काही लोकांची दुकानं बंद झाली, कारण आता रिपेअरिंग होणार नाही. तुमचं नाही,
काही लोकांची
काही लोक दरवर्षी ते पावसाळ्यामध्ये दुरुस्ती करत होते ना डांबराची. आता कॉन्क्रीटचे रस्ते झाल्यामुळे आता वीस पंचवीस तीस वर्ष काही होणार नाही.
होणार.
त्यामुळे काही लोक जे जे काही ज्यांनी मुंबई महापालिकेच्या गेल्या अनेक वर्षामध्ये जे काही काम केलं ते आपण सगळं पाहतोय. एस टी पी देखील साधी झाली नाही. आपण मी मुख्यमंत्री झाल्यानंतर एस टी पीचा निर्णय घेतला आणि सात एस टी पीचं काम सुरू आहे. आज समुद्रामध्ये सोडणार सोडलं जाणारं पाणी पूर्ण प्रदूषित आहे, काळं झार आहे. आता हे एस टी पी झाल्यानंतर पुढच्या दोन वर्षामध्ये समुद्रात सोडलेलं पाणी एकदम शुद्ध, आपलं ट्रीटमेंट केलेलं पाणी जाणार आहे.
ट्रीटमेंट केलं.
त्यामुळे पर्यावरणाला पूरक असं काम आपण त्या ठिकाणी करतो. असे अनेक निर्णय आपण महालक्ष्मी रेसकोर्सची जागा घेतली, जे एक मोठं अगदी वर्ल्ड क्लास सेंट्रल पार्क तिथं करतोय, एकशे वीस आणि हे कोस्टलचा परिसर, असं एकूण तीनशे एकराचं मोठं उद्यान या ठिकाणी मुंबईमध्ये आपण बनवतोय. म्हणून हे असे जे काही सर्वसामान्य लोकांसाठी, मुंबईकरांसाठी, फक्त निवडणुका आल्या की मुंबईकरांची आठवण आम्ही करत नाही, कायमस्वरूपी मुंबईकरांची आठवण झाली पाहिजे, मुंबईकरांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालं पाहिजे. निवडणुका आता आल्यानंतर मुंबई तोडणार मुंबई तोडणार असे आवई सुरू होईल, पण ते आता तुम्हाला सगळ्यांना अंगवळणी पडलेली आहे.
अंगवळणी पडलेली आहे, बरोबर.
आणि तर मी आपल्याला एवढंच सांगतो, कुणी काही बोललं, कुणाच्याही सात पिढ्या खाली आल्या तरी सुद्धा कुणाचाही बाप मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करू शकत मुंबई मुंबई आहे, मुंबई आर्थिक राजधानी आहे आणि मग आर्थिक राजधानीचं वैभव काय असलं पाहिजे हे आपण पाहिलं पाहिजे.
वेगळी करू शकत.
आणि म्हणून काही लोक जे कोविडमध्ये देखील ज्यांनी काय काय कशी कशी कामं केली खिचडीमध्ये, कोविड सेंटरमध्ये, मी आता त्याच्यात जात नाही, परंतु हे जे काय आपल्या समोर आहे आणि म्हणून मुंबईला सोन्याची अंडी देणारी कोंबडी काही लोक समजत होते, त्यांचा जो काही या सर्व सर्व निवडणुकांमध्ये लोकांनी त्यांना त्यांची जागा दाखवली. आता मी रामदास एवढंच सांगतो की आपल्याला काम करायचं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवायच्या, तुमच्या वार्डातले सगळे विषय आपल्याला सोडवायचे आहेत आणि म्हणून ते सगळे आपल्या विश्वासाने आलेले आहेत आणि म्हणून जो विश्वास तुम्ही दाखवलाय तो सार्थ करण्याचं काम या ठिकाणी शिवसेना करेल. मी स्वतः आपल्या पाठीशी आहे आणि तुम्हाला माहित आहे, मला मी एकदा ठरवलं की ते बरोबर करून टाकतो. आणि दोन अडीच वर्षापूर्वी आपण पाहिलेलं आहे की या महाराष्ट्राने पाहिलं, देशाने पाहिलं, जगभरातल्या अनेक देशाने पाहिलेलं आहे. आणि म्हणून जे आम्ही केलं ते लोकांच्या जनतेच्या भल्यासाठी केलं, जनतेने ते स्वीकारलं. आणि म्हणूनच काही लोक म्हणत होते तुम्ही हे केलं ते केलं, दूषणं वेगवेगळी देताही देत आहेत, परंतु आम्ही आरोपाला आरोपाने उत्तर देत नाही, कामाला कामातून उत्तर देतो, का आरोपाला कामातून उत्तर देतो. आणि म्हणून ज्यांनी आरोप केले त्यांना या महाराष्ट्रातल्या जनतेने जागा दाखवली आणि पुन्हा एकदा शिवसेनेवर, एकनाथ शिंदेवर विश्वास दाखवून विधानसभेत आम्ही ऐंशी जागा लढलो आणि साठ जागा जिंकलो.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार घोटाळे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.